आज आम्ही शनिवारवाड्यावरती मास मुव्हमेंट संघटनेच्या वतीने कार्यकर्ते जमलेलो आहोत. जी भाजपची जातीवादी खासदार आहे मेधा कुलकर्णी यांनी शनिवारवाड्यावरती मुस्लिम भगिनींनी नमाज पठण केलं, त्यामुळं भाजपचे खासदार त्यांच्या सहकार्याने येऊन या शनिवारवाड्यावरती मुस्लिम भगिनीच्या विरोधात, मुस्लिम धर्माविरोधात आंदोलन केलं. त्याचा निषेध करण्यासाठी इथं आम्ही आंदोलन बसलो होतो. पोलिसांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जी मेधा कुलकर्णी जातीच्या निर्माण तिने प्रयत्न केला, तिच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि तिला अटक केली पाहिजे. यासाठी आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. जर त्यांच्यावर मेधा कुलकर्णी यांच्या सहकार्य गुन्हा दाखल झाला नाही, मास मुव्हमेंट संघटनेच्या वतीने पुणे शहरामध्ये मोठा असा आक्रमक आंदोलन करू. तर काय शनिवारवाडा पेशव्यांचा शनिवारवाडा आहे, याचा इतिहास अख्ख्या जगाला माहिती आहे. इथं फक्त बाया नाचवायचे त्या शनिवारवाड्यावरती. आणि जी पेशवाई संपली ते महाराष्ट्रातल्या महाराजांनी संपवली पेशवाई 1818ला. तर जे नमाज पठण केलं त्यांनी शुद्धीकरण केलेलं आहे या शनिवारवाड्याचं. तर मेधा कुलकर्णी यातले येऊन इथं जातीय निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
आणि ही जी मजार आहे आणि नमाज आतमध्ये पठण करण्यात आलेली, तर तो मुद्दा नमाज पठण केलेला तो मुद्दा होता की ही मजार हटवण्याकरता त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलंय.
त्यांचं म्हणणे दोन्ही असणार आहे. एक हे मजार हटली पाहिजे, इथं येऊन कोण नमाज पडलेलं पाहिजे.
आणि या ठिकाणी विकासाचं सोडून हे जातीवादचं राजकारण चाललंय, हे कितपत योग्य आहे?
आजपर्यंत भाजपने तेच केलंय. म्हणजे लोकांचं नोकरी नाही, काम धंदे नाही, रोजगार नाही, दवाखान्याचे लोकांचे प्रॉब्लेम आहेत, शाळेचे प्रॉब्लेम आहेत, ते विषय लांब ठेवून यांनी जाती तेढ निर्माण करण्याचे यांनी प्लॅन केलेला आहे.
आणि मेधाताई कुलकर्णी हे आज खासदार आहेत, त्यांनी शेतकऱ्यांवरती विषय नाही काढता शनिवारवाड्याचं किरकोळ मुद्द्यावरती त्यांनी महाराष्ट्रभर हा विवाद सुरू केलेला आहे, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
फक्त मेधा कुलकर्णी नाही यामध्ये, आम्ही गोपीचंद पडळकर आहे, नितेश राणे, जे विकासाचे विषय आहेत ते सोडून मेधा कुलकर्णी हे दोन जे कुत्रे सोडले महाराष्ट्रामध्ये, यांचं काम हेच आहे, फक्त भुकत राहायचं मुस्लिमाविरोधात, दलितांविरोधात.
आमच्या माध्यमातून तुम्ही पुणेकरांना काय निरोप देणार?
मी पुणेकरांना विनंती करतो, सूचना देतो की या असल्या येड लोकांना, एका येड लोकांच्या नादी लागू नये. आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि विकास या पुणे झाला पाहिजे, पुणे शहर झाला पाहिजे, यासाठी आपण सतत प्रयत्न केला पाहिजे.
इथून पुढे आपली काय प्रतिक्रिया असणार?
आमची प्रतिक्रिया नसेल, आमची भूमिका असेल, आम्ही रस्त्यावर उतरू. मेधा कुलकर्णीवरती गुन्हा दाखल झाला नाही तर.